आपण सांगितल्याप्रमाणे पाच मिनिटापेक्षाही कमी वेळामध्ये आपण मी बोलतो. त्याचं कारण असं आहे की गेल्या सत्तावीस वर्षांपासून मी या तालुक्यातल्या जनतेशी सुखदुःखाच्या माध्यमातून आजपर्यंत अविरतपणे बोलत आलेलो आहे आणि म्हणून या तालुक्यातल्या जनतेचा संपूर्णपणे जो काही अभ्यास आहे तो माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आहे. साहेब, देशाच्या आणि राज्याच्या परिस्थितीवरती बोलण्या इतका मी मोठा नाहीये, म्हणून मी फक्त आणि फक्त आपल्या खेड तालुक्यावरती बोलतो. आमचा हा खेड तालुका खरं तर विविधतेने नटलेला, बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक भीमाशंकर हे आमच्या खेड तालुक्यामध्ये अखंड विश्वाच्या कल्याणाकरता पसायदान मागणाऱ्या माऊलींची समाधी ही सुद्धा आमच्या खेड तालुक्यामध्ये. या तालुक्यामध्ये औद्योगिकरण झालं, ज्या तालुक्यामध्ये एम I D C आली, चाकण सारख्या शहरामध्ये एम I D C झाली, आमच्या मरकळ आणि परिसरामध्ये एम I D C झाली, त्याला सुद्धा शरदचंद्रजी पवार साहेबांनीच त्या ठिकाणी हातभार लावला आणि म्हणून खऱ्या अर्थानं अनेक तरुणांच्या हाताला रोजगार मिळाला, तो पवार साहेबांमुळे मिळाला आणि म्हणून हा तालुका पवार साहेबांना मानणार आहे. या अगोदर विधानसभा अस्तित्वात आल्यापासून आज तगायत एक वेळचा अपवाद सोडला तर प्रत्येक वेळेला पवार साहेबांना मानणाराच कार्यकर्ता या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आलेला आहे. मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही, कारण पाठीमागून चिठ्ठी येत आहे. खासदार साहेब आणि जयंत पाटील साहेब, मी आपल्याला एक विनंती करतो की आपण ज्या पद्धतीने शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून राज्यभर फिरणार आहात आणि मी तमाम जनतेच्या वतीने आपलं आपल्याला धन्यवाद देतो की आपण पवार साहेबांसारख्या सह्याद्रीच्या पाठीमागं खंबीरपणाने उभं राहिलात, त्याबद्दल मी आपल्यासारख्या नेत्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.